छत्रपती उदयनराजेंची दहीहंडीच्या कार्यक्रमात अचानक एन्ट्री, कॉलर उडवली, फ्लाईंग किस दिली. साताऱ्यातील तालीम संघ मैदानावर आज छत्रपती दहीहंडी सोहळा पार पडला. छत्रपती उदयनराजे भोसले मित्र समूहाच्या वतीनं शिवानीताई कळसकर यांनी आयोजित केलेल्या या दहीहंडी सोहळ्यात जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील गोविंदा पथके सहभागी झाली होती. यामध्ये आज SANGLI तल्या तासगाव येथील शिवनेरी गोविंदा पथकाने 7 थर रचत या वर्षीची 4,44,444 रुपयांची दहीहंडी फोडून हे बक्षीस जिंकलेलं आहे. यावेळी मोठ्या संख्येनं साताऱ्यातील छत्रपती उदयनराजे भोसले यांचे चाहते या कार्यक्रमाला उपस्थित होते. साताऱ्यातील दहीहंडीच्या या कार्यक्रमात उदयनराजे भोसले बाहेरगावी असताना देखील अचानक त्यांनी एंट्री झाल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये जल्लोष पाहायला मिळाला. आणि यावेळी खासदार उदयनराजे भोसले यांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी जातपात मानली नाही, मी देखील जातपात मानत नाही, तुमचे आणि माझे एकच रक्त असल्याचे उदयनराजे भोसले यांनी म्हटलं आहे. तू मोठा मी लहान असं म्हणायचा अधिकार कोणालाही दिलेला नाही. अपघात झाल्यावर रक्त देताना कोणी जातपात का बघत नाही? ज्यांनी जातपात मांडली ते स्वतःच्या स्वार्थासाठी असं म्हणत उदयनराजे भोसले यांनी हटके स्टाईलने कॉलर उडवत कार्यकर्त्यांची मने जिंकली आहेत. Bureau report, SBN Marathi, Satara.